लोळ्यांचा गांजा बघा.
मोठे मोठे शिंगटे आहेत बघा या साईडला. तर या जेवायला आता आम्ही ना जेवायला सुरुवातच करतोय. हा उचल. तर आता आईचा अंदाज.
उचलतय उचलत काय नाही.
तर आलोय परत एकदा नदीवरती आणि चहा आणलाय. सकाळ सकाळ आलोय तर चहा पिऊन घेतोय. त्याच्यानंतर टुप फुगून आहे ना लगेचच आहे ना पाण्यामध्ये उतरायचंय. कारण तर आहे ना ज्या वेळेला टाइम भेटतच नाही, जाळी लावायला उतरलो ना पाण्यामध्ये तर बाहेर निघायला आहे ना टाइम सुद्धा भेटत नाही. तर बघा चहा घेतला आम्ही सगळ्यांनी. तर बिस्किट सुद्धा आणलंय. तर त्याच्या संग आहे ना खाल्ल्याच्या नंतर आहे ना भूक लवकर लागायची नाही. तर बराच उशीर आहे ना पाण्यामध्ये थांबता तरी येईल. तर बघू आज मासे किती आणि कसे काय भेटतात. जास्त तर मासे वरती आलेले दिसत नाही, पण बघू तरी लावून बघू.
बघा आता तयारी झाली, कपडे बिपडे घालून टूप पण इथं ठेवली फुगून. आता चालल्यात जाळी सोडायला. बघा बघा इथं दोन दोन खवले गुंतल्यात जाळ्याला. येता येतंय का तुम्हाला? बघा खायला दिलंय.
तर आता पाण्यामध्येच खायला टाइम नाही बाहेर निघायला इतकं. म्हणजे आता आहे ना जाळी लावायला तिकडे खालच्या बाजूला जाणार आहे इथनं, त्याच्यामुळे लवकर मला येता यायचं नाही. रोहिदास पण त्या साईडला गेलाय, आता मी पण तिकडं जाणार आहे. मासे लागतात का गाळाला?
हा लागतात ना, दोन पकडल्यात मी.
किती पकडले? मासा पकडत आता आम्ही तिकडे जातोय जाळी लावायला.
हा बघा परत शिंगट्या लागलाय. आता काढून घेते आणि ठेवते लगेच.
बोल ना.
बघा आज दावण लावणार आहे, त्याला मासे लावून तिकडं सोडणार आहे ती दावण. बघा जर मासे लावले ना तर त्याला शिवडा आणि मरळच फक्त सापडती त्याला. बघा चालल्यात त्या साईडला लावायला दावण.
तर आता आहे ना पाण्यातनं बाहेर निघून आलोय, पावणे तीन वाजल्यात. तर आता आहे ना इतकं तर जे बारीक बारीक पाऊस सुद्धा आहे ना पडायला लागलाय. तर रोजच आहे ना दोन अडीचला पाऊस सुरू होतोय, मग होतोयच वळवाचा. बघा या साईडने आल्या आजच्याला एकदमच जवळ आला आणि बारीक बारीक आहे ना पाऊस तर पडायला सुद्धा लागलाय. तर आता सगळं उरकलंय, जाळी भरून घेतो पहिले, तर त्याच्यानंतर आहे ना मासे काढून घ्यायच्यात. हे झालं का पिंके, सगळं उरकलं ना? घ्यायला गाडी लावायच्यात आता पिशव्या, त्याच्यानंतर आहे ना मासे घ्यायच्यात काढून. बघ
बघा मी किती मासे काढल्यात.
पिंकीने बघा तिथं मासे गळाचे इतके काढलेत बघा गळाचे मासे, शिंगटे आणि कोळशी. तर बघा आता शालू आणि पिंकी आहे ना मासे पाण्यात ठेवल्यात ना ते काढून घेतात बघा. आता निघायचंय. तर बरेचसे गांजे आहेत त्याच्यामध्ये ना, सगळे गांजांमध्ये थोडे थोडे मासे आहेत. ह्याच्यामध्ये कानुशे बघा, उचल बरोबर ते
हे बघा
लोळ्या आणि खवल्या त्याच्यामध्ये. तर दोन तर झाले,
दोन.
ह्यो तिसरा गांजो आहे ना. चल उरक पटक्याने. आता आहे ना पाऊस बघा ह्या साईडने एकदमच जवळ आलाय आणि पूर्ण काळं झालंय बघा.
हे बघा
ह्याच्यामध्ये सुद्धा थोडे कानुशे आहेत ना, कानुशे आणि कोळशी.
हा
आता ह्या साईडला राहिले तो नाही जा तिथं, त्याच्यामध्ये आहे ना लोळे आहेत, तरी अजून पिशवी भरली नाही.
झालं ना, तो तुम्ही काढा आता. मग पकडता का अजून? हे बघा याच्या काय भरपूर
याच्यात बघा लोळे आहेत सगळ्या, ते टाक वरती.
मळ्या दिसतात ना आज पण.
हा तर या सगळे किती गांजे झाले?
चार.
चार ना.
हा
अजून सुद्धा एक आहे पिंके.
अजून आहे.
हा अजून एक गांजो आहे शेवटचा, त्या साईडला ठेवलेला तिकडं.
एवढे गांजे आणलेले का काय, पण मासे नाही एवढे सापडले ना.
हा मग सापडले तसे मासे बघा, इतके झालेत मासे. थोडे थोडे ना सगळे जमा केलेत मासे आजच्याला आहे ना, लांब लांब जाऊन आहे ना जाळी लावलेली, तर भरपूर मासे सापडले सगळे ना, थोडे थोडे जमा झाले ना, तर इतके मासे दिसतील ना. आता घरी जाणार आहे, त्याच्यानंतर आहे ना पाटीमध्ये वाचायचं आहे. तर पिशवी नाही ना लावली गाडीला, कारण तर अजून एक गांजो आहे त्या साईडला, रोहिदास बघा गेलाय तिकडं आणि तो आहे ना गांजो घेऊन येतोय आता. त्याच्यामध्ये आहे ना कानुशे मासे आहेत, तर येतोय घेऊन आता. तो पाचवा गांजो आहे. इतके गांजवे आजच्याला काढलेले, बनवल्यात दोन तीन तर नवीन बनवलेत एकदमच. तर भरपूर मासे सापडलेत आणि इतके जाळी लावलेले ना आजच्याला, लांब लांब जाऊन आहे तिकडं खाली आणि परत ह्या साईडला आहे ना वरच्या बाजूला सुद्धा आहे ना रोहिदास तिकडं पार गेलता, तिकडे सुद्धा आहे ना त्याला मासे भेटले बरेचसे, म्हणजे लोळे आणि मळे मासे तिकडे भेटलेत. तर बघा तिथं ठेवलेला.
त्यात सुद्धा आहे ना, भरपूर आहे त्याच्यात पण.
हा
मला वाटलं चारच आहे गांजवे, तर तो पाचवा गांजवा आहे.
भरपूर मासे सापडलेत आजच्याला पिंके.
हा भरपूर सापडले.
त्याच्यामध्ये एक आहे ना शिवडा सुद्धा आहे, तुम्हाला दाखवतोय आता. तर चला आता निघालो आम्ही घरी, कारण तर आहे ना पाऊस येईन, त्या पावसाच्या अगोदर आहे ना जायला लागणार आहे निघून. तर चला आता आहे ना आम्ही लावून घेतोय पिशवी. तर आता ना निघालो आम्ही घरी आणि बरेचसे गांजे आहेत ते ना आता काढायला लागणार आहे, घरी जाऊन आहे ना मोकळे करायला लागणार आहे.
आता गाडी पटकन
तर चला आता घरी जाऊनच आहे ना मासे काढू पाटीमध्ये. तर आता ना घरी सुद्धा येऊन पोहोचलोय आणि बघा मासे सुद्धा आहे ना काढलेत, आता आले दोघे जणी घेऊन. तर गांजू आहे ना पाटीमध्ये ओतून घ्यायच्यात. तर बघा हे आहे ना लोळ्यांचा गांजो वाचलाय पिंकीन पाहिलाच,
लोळ्यांचा गांजा बघा आधी पहिलं बसलाय.
लोळे भरपूर सापडल्या तरी सुद्धा बघा, आणि शिंगटे आहेत त्याच्यामध्ये.
हा शिंगटे पण आहे, सगळे मिक्स मासे आहे ना.
हा बघा जवळून एकदम जबरदस्त दिसतात बघा, मोठे मोठे शिंगटे आहेत बघा या साईडला निवडल्यात पिंकीने. हे आहेत ना लोळ्या आणि मळे आहेत. ह्यो मोठ्या माशाचा गांजो आहे, त्याच्यामध्ये ना शेवडा सुद्धा भेटलाय बघा परत एकदा आज सुद्धा. मागच्या वेळेस सुद्धा आहे ना एकदम मोठा भेटलेला आणि आताच्या वेळेस सुद्धा आहे ना बघा शिवडा. सगळे मासे ना जिवंत आहेत. इथे एक आहे शिंगटे बघ पिंके.
टाका ना ह्याच्यात बघ बरं.
आवत बघा हो दुसरा.
हे बाहेर निघला ना पता.
याच्यात सुद्धा आहे ना मोठे मोठे कानुश आहेत बघा.
लोळ्यांचा गांजो आहे पर.
परत एकदा लोळ्यांचा गांजो. ह्याच्यातले आहे ना लोळ्या बाकीच्या ना दावण लावले नाही का पिंके?
हा, दावण लावले तर.
हा, नाही तर ह्याच्यामध्ये सुद्धा होत्या. दावणीला आहे ना ह्याच्यातल्या लोळ्या आणि मळे लावल्यात चारा म्हणून मोठ्या माशासाठी. तर बघा दावणीला आहे ना हे असले मासे लागतात, हे शिवडा मासा लागतोय, शिवडा. तर एकदम भारी मासे सापडल्यात. संपले का पिंके? हे शेवटचं आहे का?
हा हा, शेवटचा आहे. त्यात पण मोठेच आहे मासे.
हा, मोठेच आहेत
हे बघा, पाटी भरली.
बघा, दोन पाट्या भरल्या.
आणि हे मग गोळाने पावलेले.
तर पिंकीने ना गाळाला सुद्धा काढलेले.
हा
तर बघा आता आहे ना झालं सगळं उरकलंय, पाट्या बांधून घ्यायच्यात. त्याच्यानंतर आहे ना पिंकी आणि शालू जाईन रिक्षाला नाही का पिंके.
हा, बघा रिक्षा आली.
तर आता आहे ना हे आहे ना हे कालवणासाठी ठेवलं घरी, लोळे ठेवल्यात बघा अंड्यावरच्या. हे छाया तू खाशील का लोळी?
येते.
अंडे खाशील ना?
एक केलं ते आई येते, ते पण ठेवू.
तर आता आहे ना पिशवीमध्ये वाटायच्यात परत, कारण तर रिक्षामध्ये आहे ना पाटी बसत नाही. एक आहे ना एक घ्यायचे तसेच लोळे आहेत ना पिशवीमध्ये वाचल्याच्या नंतर आहे ना फुटतात, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आहे ना हे असेच घ्यायचे. तर आता आहे ना लोळ्यांचं कालवण बनवायचं आहे थोड्याच वेळाने, कारण तर आहे ना जेवलो ना अजून सुद्धा. तर बघा पिंकी आणि शालू चालले आता रिक्षाला, लय घाय चालले. आणि शेवट आहे ना पाऊस तर आलायच, एकदम जवळ आलाय बघा, मग पडायलाच लागला आता बघा. तर बघा आता आहे ना लोळे साफ करायच्यात, तर आई साफ करते आणि तिकडे छाया सुद्धा. छाया तुला येतात का साफ करता? बघा तिकडे सूर्यने छाया साफ करते, खावल्या काढते बघा छाया कशा सूर्यने. आणि ह्या इथं अशा लोळ्या लोळ्या आणि मळे सुद्धा आहेत त्याच्यामध्ये. मळे तर जास्त नाही पण एकदमच मोठ्या साईजचे आहेत. मळे बघा किती मोठा आहे ह्यो. हे असे नुसते मोठे मोठे मासे आहेत लोळ्या अंड्यावरच्या, सगळ्या अंड्यावरच्याच आहेत मासे. ही इथं एक साफ करून घेतली बघा. बघा लोळ्या सुद्धा साफ करून घेतल्यात सगळ्या. तर आता आहे ना कालवण बनवायचं आणि आई बनवते आता कालवण. तर बघा आता आहे ना छाया घेऊन चालली.
तर आता आहे ना आईने कालवण सुद्धा बनवून आणलंय माशांचं, लोळ्या माशांचं आणि भात. तर आता जेवायला बसलोय आम्ही सगळेच. तर छाया, अक्षय, अनुष्का, समंता, रोयदास, आई आणि मी इतके जण बसलो जेवायला. आता जेवणार इथंच. जेवलो नाही सकाळपासनं, तर आता जेवायचं आहे. एकदम सगळं गरमागरम आहे. कालवण पण आताच बनवलंय आणि भात पण
कोणाला?
या समंतला समंतला बुजे थांब.
आताच. तर आता जेवण घेतोय आम्ही इतक्यातच. तर मजा येणार आहे आता जेवायला, कारण तर लय भूक लागली आता.
भुज भुजी.
लोळ्या आहेत अंड्यावरच्या, सगळ्यांना ताट वाढलं बघा. हे कोण कोणला पाहिजे अंडेवाले लोळ्या?
अनुष्का धर.
एक शिंगट्या आहे त्याच्यामध्ये, तर ह्या बारकीला ठेवलेला तो, कारण तर त्याला काटे नसतात, त्याच्यामुळे ना बारकीला एक शिंगट्या ह्याच्यामध्ये ठेवलंय कालवणामध्ये, कालवण बनवलंय शिंगट्याचं.
तुलाच
आणि बाकी आणलाय ना, हे आणलं तर मासे खाता येतात. बारकीला शिंगट्या. ए समंता, तो बघ तुला मासा दिलाय हो बघ,
अरे एक ताट तर नाही अजून.
शिंगट्या मासा. आणि तो सुद्धा अंड्यावरचा आहे बघा, एकदम भारी.
चल एक ताटली तुला तुला ते आज गावड्यावर
त्याला सुद्धा अंडे आहेत आणि मोठ्या साईजचा आहे तो पण शिंगट्या. एकच टाकलेला त्याच्यामध्ये
तुला ताट
जर
कालवणामध्ये.
ताट दुसरा हो तुला.
ही बायला होतो मग
तर हे बघा इथं लोळी आणि माळे आहे बघा तो. तिकडं अक्षयला एक लोळी मोठ्या साईजची अंडेवाली.
धर छाय तुला. छाय धर.
तर रोयदासला सुद्धा ताट दिलंय वाढून आईने आता.
हम्म.
मला सुद्धा ना ताट आलंय वाढून बघा.
थांब भुजी.
तर एकदम भारी आता आहे ना जेवायला बसायचं इथंच, त्या साईडला बसतोय मी. तर या जेवायला आता आम्ही ना जेवायला सुरुवातच करतोय. पोरांनी तर केली सुरुवात.
बोल वज वज.
तर आता ना जेवण सुद्धा झालंय आमचं सगळ्यांचंच, उरकलं आता. तर आता आहे ना परत एकदा जाळी बनवायला सुरुवात करायला लागणार आहे बघा तिथं.
बघा काल दावण लावलेले ना त्याचे मासे घेऊन आल्यात सकाळ सकाळ. बघा बघा रोहिदासला बोलवलंय आता पिशवी काढायला, कारण की वजा आहे लय.
बघा ते आहे मासे, भरपूर मासे सापडल्यात.
तर आलो आता घरी आणि इतके मोठे मोठे मासे भेटलेत ना, तुम्हाला दाखवतोच आता पाठीमध्ये वतून, कारण तर इतकं वजन आहे ना त्या माशांचं, जबरदस्त डायरेक्ट. तर रोहिदासनी मदत केली काढायला, इतकं वजन आहे माहिती त्या माशांचं. उचल बरं पिंकी पिशवी,
उचलता नाही येत.
बघा इतकं वजन आहे. आणि तिकडं रोहिदास जाळी करतोय. तर आता आहे ना पाठीमध्ये त्या साईडला घ्यायचं पाठी. तर बघा आता आहे ना पिंकी मासे काढून घेते. तर तीनच मासे भेटल्यात, पण इतके मोठे मोठे आहेत ना. आणि मी मासे काढण्यासाठी आहे ना दावण बघायला एकटाच गेलतो, तर इतकी तारमळ झाली ना, ते मासे सुद्धा आहे ना काढता नव्हते दावणीचे, इतके मोठे मोठे मासे. तर शिवडा मासा आहे तो आणि त्याला इतके मोठे दात असतात ना, तर हात गेला ना उलटे दात असतात, उचल डायरेक्ट वरती. बघा इतका मोठा. आणि ह्यो आहे ना ह्यो बारक्या साईजचा आहे, ह्याच्यापेक्षा डबलीने मोठा आहे.
नीट ठेव,
जिवंतच आहे ना.
हा
नीट ठेव.
तर ह्यो आहे ना दुसरा शेवडा मासा. मरळ काढ चल पहिले, तर मरळ पण एक दोन शिवडे.
हे बघा मरळ
बघा उचल वरती डायरेक्ट तोंडापाशीवर, हा अशी उचलायची.
मोठे आहे ना,
हम्म. तर बघा आता तिसरा मासा काढून घेते पिंकी.
त्याच्यातच वरती आहे,
हा आणि मग दाखव
मोठा आहे.
ती दोरी काढ पहिले तर त्याची.
आदरा ते तर मला उचलायचं,
हा उचल बघा पिंकी बघा.
अरे खाल्लं
हा
उचल आता,
एक दर दर वर उचल.
उचल बरं. बघा पिंकीला झेपत नाही, वरती उचल डायरेक्ट, उचल वरती, उचल उचल उचल.
लय मोठा आहे, उचलायचं नाही ते.
काय
दोघी धारा दोघी पकडा, चला वरती उचला,
त्याची एकूण धर.
अजून अजून वरती. तर आता आईचा अंदाज
तुझं काय उचलताय, उचलत काय नाही तुझा का?
<laughs>
राहू द्या मला चिकट.
बघा पिंकी आणि शालूला दोघींना नव्हता जमत, आईने एकटीनेच उचलला. बघा बघा आता तिन्ही पण मासे ना हातामध्ये उचलतात. बघा जबरदस्त, इतके मोठे मोठे मासे ना, पहिल्यांदाच इतका मोठा शिवडा भेटलाय बघा, एकच नंबर. ठेवा.
बघा एक तर शेवडा आहे ना एकाच पाठीमध्ये बसलाय आणि हे दोन मासे ह्याच्यात.
ते दोन जण आला आम्हाला उचलायचंच नाही. इशी धर आणि उचल छाया छायावडी हवी ती.
मरळ सुद्धा आहे ना बारके नाही, ते तीन किलोच्या वरती असणारे मरळ.
थोडे कमी हाय एवढे हाय.
अनुष्की वडी हवी.
अनुष्का तू उभी थांब बरं.
ए बाय उभी. अनुष्का वडी वाटतं.
हा आणि शेवडा शेवडा तर लय मोठा त्यांच्या त्यांच्यापेक्षा.
छायावाला.
तर आता ना तुम्हाला जाळं सुद्धा दाखवतोय कशी बनवतात ते. या साईडला ना अंधार थोडं पडलंय. हे आहे ना पस्तीस मारा असतोय तो, तर अंगठाळचं म्हणतात त्याला जाळं, ह्या जाळ्याला. हे सुद्धा आहे ना लोळ्यांचं जाळ आहे, लोळ्या माशांचं. मग सगळे भेटतात त्याला, शिंगटे सुद्धा भेटतात आणि मोठे मळे सुद्धा भेटतात, सगळे भेटतात मासे.
फटका बेडका आहे ना एखादा.
तर इथं ठेवल्यात आता मासे. तर बघा पिंकी आहे ना मार्केटवरनं सुद्धा आले आणि मोठा शेवडा होता ना ते तर संपवलाय. आणि या साईडला बघा कालवणाला सुद्धा आणलाय, कारण तर आहे ना पोरांना खायचा होता शेवडा, तर जवळजवळ आहे ना एक ते दीड किलोपर्यंत आणलाय घरीच, कारण तर आहे ना बारीक बारीक पोर आहेत त्याच्यामुळे ना शेवडा आणलाय पोरांसाठी खास आज. तर बघा हे असे पीस बनवून आणल्यात मार्केटवरनच
नाही इथं बघा ना शिंगटे पण आणल्यात, शिंगटे आणि इथं लोळे आणि मळे आणल्यात.
शिंगटे. बघा इकडे हे मासे बघा किती भारी भारी, नुसते भारी भारी मासे आहेत नाही का आजच्याला.
मस्त मोठे मोठे होते.
इकडं लोळ्या लोळ्या बघा, लोळ्या आणि मळे.
हा लोळे आणि मळे आहे.
तर हे मी नदीवरनं आणल्यात आणि हे शिंगटे शिंगटे आणि लोळ्या नदीवरनं आणल्यात. बघा हे एकदमच मोठे मोठे शिंगटे आहेत बघा, एकदम जबरदस्त. आणि हे सुद्धा आहे ना अर्धा किलो असतीनच नाही का पिंके, अर्धा किलो असतीनच, कारण तर अंदाज आहे मोठे मोठे आहेत ना शिंगटे.
हा अर्धा किलो आहे ते.
तर आताच सांग पिंके, लोळ्यांचं काय बनवणार आहे? लोळ्या हा आणि शिंगट्यांची फ्राय आणि
लोळ्या तळणार आहे आणि याची फ्राय बनवणार आहे आणि याचा रस्सा बनवणार आहे.
म्हणजे पातळ कालवण शे शेवड्याचं.
हा चिवड्याचं पातळ कालवण बनवणार.
शिंगटे बघा किती भारी दिसतात बघा, जबरदस्त. तर आता ना ह्यांची फ्राय बनवायची, लोळ्या तळणार आहे, शेवड्याचं पातळ कालवण बनवणार आहे. तर आता ना जास्त तर काही दाखवायला जमायचं नाही, कारण तर आहे ना बरंचसं काय दाखवलंय ना आता दाखवायला काही जमायचं नाही, कारण तर झालं आता उशीर. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.